कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाच्या आंबेडकर विचारधारा विभाग आणि सामाजिक शास्त्रे प्रशाळा यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित त्यागमूर्ती रमाई आंबेडकर जयंती महोत्सवाचे उद्घाटन विद्यापीठाचे प्रकुलगुरू प्रोफेसर एस टी इंगळे यांच्या हस्ते झाले. यावेळी विचारपीठावर संगणकशास्त्र प्रशाळेचे संचालक तथा डॉक्टर आंबेडकर विचारधारा विभागाचे विभाग प्रमुख डॉक्टर राकेश रामटेके, राज्यशास्त्र विभागाचे प्रमुख डॉक्टर उमेश गोगडिया उपस्थित होते. यावेळी सहभागी विद्यार्थ्यांनी भीमगीते सादर केली. सूत्रसंचालन डॉक्टर विजय घोरपडे यांनी केले, तर आभार डॉक्टर शंकर यशोद यांनी मानले.
पत्रात लिहिते रमा, माझी चिंता माझी चिंता न करता शिका, माझी चिंता न करता शिका. मी या लेकरांना सांभाळीते.
आंबेडकर यांचा जयंतीचा महोत्सव दोन दिवस आपण प्रश्नमंजुषा, गीत गायन आणि काव्यवाचन ह्या कार्यक्रमाला या पद्धतीनं आपण साजरा करण्याचा मानस आपण आज आणि उद्या ह्या दोन दिवसात आपण करणार आहोत.
सर्व त्यांचे सहकारी किंवा त्यांचे जे अनुयायी होते हे सर्व अनुयायी रमाईंना आई म्हणून संबोधत असत. यावरूनच त्या किती प्रेमळ असाव्यात याची आपल्याला प्रचिती येते. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये दिवस काढलेत. पर्टिक्युलरली जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे उच्च शिक्षणासाठी फॉरेनला गेलेले होते त्या कालखंडामध्ये अत्यंत खडतर जीवन रमाबाईंनी जिंक जगलं, परंतु त्याची आस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना लागू दिली नाही. मला असं वाटते हा जो त्याग आहे हा त्याग अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यागमूर्ती रमाबाई आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमांमध्ये प्रश्नमंजुषा तसेच वेगवेगळ्या स्पर्धा आयोजित केलेल्या आहे. या स्पर्धानिमित्तानं वेगवेगळ्या प्रशाळा तसेच ॲफिलिएटेड कॉलेजेसमधून सुद्धा विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवलेला आहे, विद्यार्थ्यांनी भाग घेतलेला आहे. रमाबाईंचा जीवनपट कसा होता, त्यांनी कोणत्या परिस्थितीमध्ये दिवस काढलेत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्यामध्ये त्यांचा सहभाग कसा होता याविषयी मार्गदर्शन करण्यात येणार आहे.
आज प्रश्नमंजुषा स्पर्धेनं या महोत्सवाचं उद्घाटन झालेलं आहे. उद्या सात फेब्रुवारी रोजी गीत गायन स्पर्धा आणि काव्यवाचन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सर्व विद्यार्थ्यांना आवाहन करतो की उद्याच्या गीत गायन आणि काव्यवाचन स्पर्धेमध्ये आपण सर्वांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावं असं मी आवाहन करतो. धन्यवाद.
कवयित्री बहिणाबाई चौधर उत्तर महाराष्ट्र विद्यापीठामध्ये आयोजित रमाई महोत्सवात मी पा स्पर्धक आहे आणि मी खरंच मला खूप छान वाटतं आहे की मी या स्पर्धेत भाग झाली आणि शिक्षकांचं मला कौतुक करावंसं वाटतं की कारण मी या आमचं कॉलेज या विद्यापीठाला संलग्न नसलं तरी त्यांनी मला स्पर्धेत सहभागी होण्याची संधी दिली, त्याबद्दल मनस्वी आभार.
संत मुक्ता मुक्ताबाई कला वाणिज्य महाविद्यालय मुक्ताईनगर इथनं आली आहे. आम्ही इथे रमाई आंबेडकर महोत्सवसाठी इथे स्पर्धा परीक्षेत सहभागी होण्यासाठी आम्ही सर्व विद्यार्थिनी इथे आलो आहोत आणि आम्हाला इथे येऊन चांगला अनुभव मिळाला आणि परीक्षासुद्धा चांगल्या पद्धतीने आम्ही इथे सहभाग घेतला.
तसेच रमाबाई जयंती हे एक उत्साहाचा आणि एक आनंदाचा पर्व आहे. तर याचे एक आनंद साजरा करण्याचे एक चांगले हे भेटला, चान्स भेटला. तसेच उद्या आहे आपलं काव्यवाचन आहे, तर त्यासाठी काहीतरी लिहावं असं मनसुद्धा करू राहिलं, पण आता नाही.